नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे नमस्कार मी संजय अध्यक्ष कालिपनाथ देवस्थान सरपंच ग्रामपंचायत आता एक महिन्यावर आमची कालिपनाथांची यात्रा आलेली आहे आणि या यात्रेमध्ये बऱ्याचशा भाविकांच्या भावना तीव्र होत्या आणि म्हणून त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी ग्राम ग्राम सभेचं आयोजन केलं होतं आणि त्यामध्ये चर्चा करण्यात आली या यात्रेमध्ये बहुसंख्य मुस्लिम व्यापारी या ज्या या आमच्या गावाच्या परंपरा आलेल्या आम आहेत आमच्या देवाला एक महिनाभर तेल लागलेला असतं त्यावेळेस आम्ही आमचा तो दुखवट्याचा कालावधी असतो हो या कालावधीमध्ये हो आम्ही कुठल्याही प्रकारचं तळणे लग्न कार्य शेतीचे सर्व काम आम्ही बंद ठेवलेले असताना पॉट वापरत नाही गाधी वापरत नाही अशी कामं एक महिनाभर बंद ठेवतो आम्ही पण हे व्यापारी लोक या ठिकाणी येऊन हे कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी त्यांच्या परंपरा आमच्या त्या बाळत नाहीत आणि त्यामुळे कुठेतरी या भाविकांच्या मनामध्ये एक त्यांची कुठंतरी भावनांना ठेच बसल्यासारखं या ठिकाणी वातावरण होतं आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी ग्रामसभेचा या ठिकाणी ठराव घेतलेला आहे की जसं कुंभच्या धर्तीवर योगीजींनी जसं त्या ठिकाणी मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी केलेली आहे तशीच आम्ही या ग्रामसभेच्या ठरावामध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी केलेली आहे जर जो माणूस कुंकूला येत नाही त्यांनी आम्हाला कुंकू विकावं एवढं गोष्ट आमच्या हिंदू धर्मासाठी ला म्हणावं लागेल आणि म्हणून आम्ही हा या ठिकाणी आज रोजी पारित केलेला आहे आणि या यात्रेमध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना विशेष करून या ठिकाणी मुस्लिम व्यापाऱ्यांचे दोन नंबरचे व्यवसाय चालू असतात आंबे पदार्थाची व्यापार व्यापार या ठिकाणी ते करतात सोरट चक्री भिगरी काय काय दोन नंबरचे प्रकार या ठिकाणी चालू असतात आणि भाविकांची लूट या माध्यमातून होते एवढंच काय पण अगदी त्या भाविकांना मारहाण सुद्धा या ठिकाणी झालेली आहे त्यांच्या हे भीतीचे वातावरण या ठिकाणी होतं आणि म्हणून आम्ही त्यांच्याही पत्र आमच्या ग्रामपंचायतला या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत मी त्या आधारे ग्रामसभा बोलवली आणि हा ठराव आज रोजी पास केलेला आहे नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनल ला, ला सबस्क्राईब करा